आज बी कोणतरी भोकलं म्हणतात, भोकायला कमीच पडणार. तेव्हा म्हणतो मुंबईत आल्यावर कारवाई करतो, तू आडातही मग तुला सांगत होते नमुने कशी.
मला माझं माहिती आहे मी काय काम करतो ते. मला दुसऱ्यांनी कोणी पावती देण्याचं कारण आहे. मी माझा खंबीर आहे काम करायला आणि गेले 32 वर्ष मी काय करतोय हे सर्वांना माहिती आहे. मी सर्व जाती धर्माची कामं करत असतो.
तू नीट राहा, तू तू खाय, तो लय मोठं खाल्लेलं आहे, तू कशाला इकडे आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे, तो आमच्या अन्नात माती कालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला, त्याची बाजू ओढितो का एकटे ते येवल्याची
ही ह्या मताचा आहे. जो कोणी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत असेल, कायदा हातात घेण्याचं काम करत असेल, तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आदर करून हे कदापि कुठल्याही सरकारने खपवून घेता कामा नये.
मनोज जरांगे पाटीलांनी अजितदादांचा एकेरी भाषेमध्ये उल्लेख करत त्यांनी जर मराठा आरक्षणाच्या बाबतीत मध्ये अडथळा आणला तर त्यांना त्यांच्याच मतदारसंघातील लोकांकडून धडा शिकवील, असे भाषण करत जरांगे पाटीलांनी अजितदादा पवारांना चांगलेच आव्हान दिले होते. अजितदादा पवार म्हटले होते, मुंबईत जर आले तर कायद्यापुढे काही चालणार नाही. त्यावरती jarange patil यांनी अजितदादा पवारांना इशारा दिला होता. यामध्ये जरांगे पाटलांनी अजित पवारांना प्रतिउत्तर दिलं होतं. त्यामध्ये ते म्हटले होते, पहिल्यापासूनच तुम्ही मराठ्यांच्या विरोधात आहात, मराठ्यांच्या विरोधात काम केले. 10-5 लोकांना तुम्ही सहानुभूती देऊन लाखो करोडो मराठ्यांचे तुम्ही वाटोळं केले. शांततेमध्ये घेणाऱ्या मराठ्यांवरती तुम्ही कारवाई करून दाखवावी, मग मराठेही तुम्हाला अगदी शांततेमध्येच प्रतिउत्तर देतील, असे प्रत्युत्तर मनोज jarange patil यांनी दिले होते. पुढे जरांगे म्हणाले होते, आम्ही अजित पवारांना सरकार मानतच नाही. आम्ही मुंबईत जाणार आणि ओबीसीमधूनच आरक्षण घेणार. तुला जे कारवाई करायची ते कर, पण आम्ही सर्व मराठा हे शांततेमध्येच करणार. आमच्या या शांततेला जर विनयभंग करण्याचा प्रयत्न केला मग तुला मराठ्यांची काय ताकद असते हे दाखवून देऊ, असं थेट जरांगे पाटीलांनी इशारा दिला होता.